ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen police Thane हद्दीत 31 डिसेंबर व नववर्ष स्वागत अनुषंगाने पेणकर बांधवाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने पेण शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी गेले 3 दिवसापासून नाकाबंदी तसेच इतर कार्यवाहीकरिता बोरगाव, खोपोली बायपास, नगरपालिका नाका, जुना पेट्रोल पंप अशा 4 महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी नेमण्यात आली होती. दरम्यान एकूण 442 वाहतूक तसेच इतर दारूच्या केसेस करण्यात आल्या. सुमारे 3,40,000 रुपये दंड वसूल करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस निरीक्षक श्री संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस स्टेशनकडील अधिकारी, पोलीस स्टाफ व वाहतूक अंमलदार यांनी कामगिरी बजावली आहे.
सर नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सर, नवीन वर्षाच्या डिसेंबर म्हणजे सुरू होण्याच्या अगोदर डिसेंबर महिन्यामध्ये 29, 30 आणि 31 अशा 3 दिवस आपण सतत कारवाई केली, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संदीप बागुल. 31 डिसेंबर 2024च्या अनुषंगाने आम्ही पेण शहराच्या आसपास 29, 30, 31 असे 3 दिवस आम्ही कारवाई केलेली आहे. ही कारवाई 31 डिसेंबरच्या अनुषंगाने होती. यामध्ये आम्ही मोस्टली जे वाहतूक संदर्भामध्ये किंवा ज्या एकूण 31 तारखेला होणाऱ्या पार्ट्या, ह्या पार्ट्यांना आळा बसावा आणि लोकांमध्ये त्याच्या संदर्भामध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी 3 ठिकाणी आम्ही या 3 दिवसामध्ये 3 कारवाई केलेल्या आहेत. या कारवाईमध्ये मोस्टली आम्ही पेण शहराच्या आसपासचे जे नाके आहेत, तर जो 6 नाके होते त्यांच्या नाक्यांवरती कंटिन्यू 3 दिवस नाकाबंदी केलेली आहे. नाकाबंदीमध्ये मोस्टली बायपास, अंतोरा फाटा, जुना पेट्रोल पंप, तसेच पेण परिषद चौक आणि आंबेडकर चौक आणि कासमाळला जाणारा रस्ता अशा ठिकाणी नाकाबंदी करून वाहनांवरती कारवाई केलेली आहे. याचा एकच
सदर सर, तरी किती जणांवर केसेस झाल्या आणि किती प्रमाणात हा मुद्देमाल आपल्यापर्यंत सापडला? किती केसेस झाल्या आणि किती मुद्देमाल जप्त झाला?
यामध्ये एकूण 3 दिवसामध्ये वाहतुकी संदर्भात 422 केसेस आम्ही रजिस्टर केलेले आहे. 422 केसेसमध्ये ज्याकडे लायसन नाहीत, ट्रिपल सीट, हेल्मेट नाहीत, अंडर एज केसेस अशा वाहतूक MV act, motor vehicle ॲक्टप्रमाणे गुन्हे नोंद केलेले आहेत. त्यामध्ये एकूण 3,50,000चा द्रव्यदंड लोकांकडून वसूल केलेला आहे. दुसरी गोष्ट, एक ड्रिंक 15 केसेस ह्या ड्रिंक अँड ड्राईव्हचा केलेला आहे. जे लोक वाहन रस्त्यावरती दारू पिऊन चालवत होते त्यांच्यावरती आम्ही जवळपास 15 केसेस दाखल केलेले आहे. त्यानंतर दारू वाहतूक करताना आम्ही जवळजवळ 2 केसेस दाखल केल्या प्रोव्हिशनच्या, त्यामध्ये जवळजवळ 50 ते 55 हजारचा माल आम्ही हस्तगत केलेला आहे. आणि संशयित फिरून येणारे इसम त्यांच्यावरती जवळजवळ 2 ते 3 कारवाई बीपी ॲक्टप्रमाणे करण्यात आलेल्या आहे.
सर, कुठे फार्म हाऊसवर किंवा कुठं अशा रस्त्याला काही गोष्टी आपल्याला आढळल्या का?
या 3 दिवसामध्ये आम्ही जवळजवळ 6 पथक तयार केले होते आणि 6 पथकांचे जवळजवळ प्रत्येक आपल्या पेण शहराच्या आसपासच्या लगतचे जेवढे फार्महाऊस होते त्याच्यावरती 3 दिवसापासून मागील 3 दिवसांपासून आम्ही चेक करत होतो. त्यामुळे मागच्या 31 डिसेंबरच्या आम्ही प्रत्येक फार्म हाऊसवाल्यांना आवाहन केलं होतं की तुम्हाला कुठलीही काही नियोजन करायचं तर परवानगीशिवाय आणि आपल्या फॅमिलीशिवाय इतर कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा न करता हा तुम्ही तुमचा 31 डिसेंबर सेलिब्रेट करावा. याचं मागचं एक नियोजन एवढंच होतं की तुमचं 31 डिसेंबरच्या आनंदाला कुठेही गालबोट लागू नये. पोलीस सतर्क होते. कोणाला जे नागरिक स्वच्छंदीपणे त्या 31 डिसेंबरचं सेलिब्रेशन करणार आहे त्यांना कुठेही अडथळा होऊ नये त्यासाठी आम्ही हे पथक तयार करून त्यांच्यावरती अंकुश ठेवलेला होता.
धन्यवाद सर.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.